J J food and व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे रेडीमेड प्रीमिक्सपासून चॉकलेट केक. आता मी पहिल्यांदा OTGमध्ये OTG मी 10 मिनटासाठी फ्री हीट करते. 170 ते 160 त्याचे डिग्री सेल्सिअस ठेवून दोन्ही अँगल चालू करते. ठेव.
कसं झालं?
आपण पहिल्यांदा केक टीन तयार करून घेऊ. मी केक टीन घेतला आहे, OTG चालू केलेला आहे. मी काय करते आता, पेपर नाही आहे माझ्याकडं, संपलेला आहे. खूप दिवस झाला अशात केकच केलेले नाहीत. त्यातनं थोडासा मैदा टाकते मी. हे बघा, या पद्धतीनं, म्हणजे आपला केक खाली बसणार नाही किंवा म्हणजे आदर निघेल. मी अतिशय रेडीमेड आणि फास्ट करायला लागले. माझं अचानक ठरलं एक जणाकडे जायचं बड्डेला, म्हणून मी बनवत आहे. हे बघा, मी हे टिअर करून घेते. आपण कितीचा होतो हे पाहूया, तुम्हाला दाखवते मी. छोटासाच करायला लागले मी. मी 150 ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे. मी तुम्हाला झाल्यावर दाखवते केक किती झाला. याच्यामध्ये मी 1 चमचा आपलं रिफाईंड ऑइल घेले, तेल जे स्वयंपाकाला वापरते ते एक पळी घेतले. अंदाजे पोह्याचे चमचे 2 भरतील. आणि मी याच्यात इसेन्स टाकायला लागले, अर्धा चमचा इसेन्स. माझ्या टीस्पूनच सापडणार, टेबल स्पून आणि टीस्पून. बऱ्याच दिवस झाला अशात केलेलं नाही. मग अंदाजे अर्धा चमचा टाकायला लागले मी. आणखीन अर्धा घेते, 1 चमचा. आणि आता लागेल तसं पाणी हे करून बॅटर कालवून घेते मी. त्याच्यासाठी मी हे टरबूज बी घेतले, अख्खे काजूचे 2 तुकडे केले, बदामचे 2 तुकडे आणि हे थोडेसे असे केलेले आहेत. ड्रायफ्रूटचं बनवायला लागले मी. बघा, मी लागेल तसं पाणी टाकणार आहे. पाणी फार कमी लागतं याला. आपण हलवून घेऊ हे. थांब थांब. त्याच्यामध्ये आपण आता काजूचे थोडे आणि बदामचे तुकडे हे थोडंसं टाकून घेऊ.
छोटासा दाखवावा म्हणलं, फारच छोटा झाला, काही हरकत नाही. स्पॅच्युलानं आपण यात टाकून घेऊ आता. असं काही नाही की दोनदा तीनदा टॅप करा, पूर्ण हवा जाऊस टॅप करायचं. आणि आता पहिल्यांदा मी 20 मिनिटासाठी लावून घेते. आपण याला 20 मिनिटं बेक करू. 20 मिनिट झालेले आहेत. मी पाहते झाला आहे का तो केक. सुंदररित्या झालेला आहे. टूथपिकची काडी याच्यात घालून पाहते, मस्त झालेला आहे. आता मी थंड करण्यासाठी कधीच OTGमध्ये ठेवायचं नाही, टाईम संपला की काढून बाजूला ठेवायचा हा केक. जास्त हीटमुळं पण बसतो नंतर. थंड झाला की आपण याला कट करून घेऊ. वडा रिकाम्या करून घेतल्यात मी आता. गरमच केक आहे आणखी. बघा आपला किती सुंदर केक झाला आहे बघा, एकदम मस्त. बघा, तर आपण केला होता 150चा, जवळपास 250 ग्रॅमचा, पाव किलोच्या पुढचा केक झालेला आहे. बघा, आता मी केक कट करून दाखवते तुम्हाला. Happy birthday. आणि खाऊन पण बघते किती सुंदर झाला आहे बघा. चला, लाईक करा, शेअर, कमेंट करा.